रायाचं बदललं रुपडं, मंजिरीने दिला रायाला त्रास. yed lagal premach शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की रायाने त्याचं रूप बदललेलं आहे. हो, राया पंजाबी माणसाच्या रूपात एका साडी शॉपमध्ये पोहोचला आहे. त्याचं म्हणणं आहे की अण्णांसाठी त्याला हे करावंच लागणार आहे. तर तिथेच त्या साडी शॉपमध्ये मंजिरी सुद्धा शॉपिंग करायला आली आहे आणि अशात मंजिरीला तिथे बघून राया हैराण झाला आहे. मंजिरी आणि रायाची जुगलबंदी आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्यात एकीकडे राया सेल्समन बनून मंजिरीला साड्या दाखवत आहे तर दुसरीकडे मंजिरी रायाला त्रास देत आहे. वेगवेगळ्या साड्या त्याला ट्राय करून दाखवायला सांगत आहे. अशातच राया आहे तो त्याच्या भाषेत एक वाक्य म्हणतो आणि त्यावरून मंजिरीच्या लक्षात येतं की हे वाक्य तर रायाचं आहे, म्हणजे हा राया नाही का? आता बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की ह्या रुपड्यामागचं काय आहे कारण, का रायाने आपला लुक बदलला आहे आणि दुसरी गोष्ट रायाचं हे लुक आणि त्याचा खरा चेहरा मंजिरीच्या समोर येणार की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.